सर, सर, तुमचं नाव सांगायचं पूर्ण.
सतीश काशीनाथ खेमनर, राहणार आंबोरे, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
तर ही जे ग्रीन प्लॅनेटचे तुम्हाला चिकटू इन आणि पॉवर मिल्क दिलं, त्याचा तुमचा आपल्या कोंबड्यासाठी, अंडीसाठी कसं वापर केला?
आपण पाण्यात वापरतोय हे, 1000 लिटर पाण्यामध्ये 1 लिटर. ते आपल्या अंड्यासाठी साईज वगैरे करते व्यवस्थित, वजन बिजन अंड्याचं आणि कोंबड्या मरून नाही देत. महत्वाचं, थंडीचा प्रॉब्लेम येत नाही, काही नाही, व्यवस्थित राहतं.
याचं मार्गदर्शन कोण करताय?
हे बन साहेब करता आपल्या इथे संगमनेर.
सर, सर, हे कसं कसं माहिती आहे याची अजून सर?
नमस्कार. तर ह्यांना आपण पिंजऱ्यामध्ये कोंबड्या आल्या आल्या आपण पॉवर मिल्क आणि चिकटू हिन सकाळी, पॉवर मिल्क आणि चिकटू हिन संध्याकाळी. 5000 कोंबड्या शेड आहे अंड्यावरलं. 1 लिटर पॉवर मिल्क सकाळ आणि संध्याकाळी चिकटू हिन. यांचे वजन यांच्या मला वाटते पिंजऱ्यात आल्यानंतर 2.5 महिने लागतात वजन कवर होऊन अंडे द्यायला. पण आपण कमीत कमी 25 दिवस अगोदर वजन कव्हर करून दिले ह्याचे, म्हणजे अंड्यावर प्रोडक्शन लवकर चालू झालं. आणि पहिलं अंड 45 ते 50 ग्रामचं आलं. विचारा सरांना.
50 ग्राम चालू.
पहिलं अंड म्हणजे ग्रोथ, मरतूक, कोंबड्याची ह्युमिनिटी पॉवर वाढवायला एक नंबर आयुर्वेदिक औषध आहे.
50 ग्रामचं.
बाकीचं सुद्धा म्हणजे पोल्ट्रीवाले.
हे चिकटू इन बी दिलं नाही ना सोबत?
चिकटू हिन दिलेलं आहे.
GREEN PLANET BIO PRODUCT ह्या कंपनीचे तुम्ही प्रोडक्ट वापरल्याबद्दल मी GREEN PLANET BIO PRODUCT ह्या कंपनीतर्फे तुमचे मी धन्यवाद मानतो. नमस्कार.